आम्ही वेदांतिक लोक म्हणत असतो, ब्रह्म सत्यम जगन मिथ्या. ब्रह्म हे सत्य आहे, ब्रह्म हे एकम अद्वितीय आहे आणि तेच सत्य आहे. मग दिसणारा हा संसार हा मिथ्या म्हणजे खोटा आहे असं आम्ही म्हणत असतो. पण याविषयी वाद होऊ शकतो आणि एखादा माथे फिरू जर असेल तर तो आमच्यासारख्या तत्वज्ञानी माणसावर किंवा वेदांती माणसावर कोर्टामध्ये खटला घालू शकतो. तो जज समोर उभा राहील आणि सांगेल की हा माणूस एकमेव ब्रह्मच खरा आहे, अनेक गोष्टी खऱ्याच नाही आहेत, संसार खरा नाही असं सांगतोय आणि लोकांची माथी भडकवतोय आणि लोकांना, साधकांना खाऊ पिऊ घालून त्यांना अशा तऱ्हेने नास्तिकतेचे धडे देतोय. सांगा जज साहेब, तुम्ही सांगा की संसार खरा की खोटा. तुम्ही सांगाल की संसार दिसतोय, इंद्रियांनी जाणता येतोय, ज्ञान होतोय, तो खराच आहे. बरं वकील साहेब तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, हे श्रोते आहेत यांना विचारा, मी तुमच्यासाठी गवाही देतोय की 99,99,999 मी तुमच्यासाठी काय देतोय, साक्षी देतोय की जे सांगतील की संसार खराच आहे. आणि हा एकटा माणूस, 1 कोटीमधला एकटा माणूस सांगतोय की संसार खोटा आहे, तर ह्याचा तुम्ही निर्णय करावा आणि ह्या भूलभुलवण्या करणाऱ्याला, लोकांना फसवणाऱ्या माणसाला शिक्षा द्यावी. लोक हो, तुम्ही मला सांगा की असा जर कोर्टात खटला झाला तर याच्यामध्ये शिक्षा कोणाला होईल? त्या दावा करणाऱ्याला होईल की तो तत्वज्ञानी सांगतोय अद्वैत ही सत्यच आहे आणि जगत मिथ्या आहे, तर याच्यामध्ये शिक्षा कोणाला होईल? अहो, कोर्ट विचार करतं की साक्षी कोणाच्या बाजूने जास्त आहे आणि साक्षी कोणाच्या बाजूने नाही याचाच विचार करणार ना. तो साक्षी कोणाला म्हणून देणार की ब्रह्म सत्य आहे आणि जगत प्रपंच संसार हा मिथ्या आहे, याच्यासाठी तू कोण साक्षी आणून देणार तो सांगा बरं. नाही बरं, तो वादी आहे हा तो 99,99,999 साक्षी आणून देईल की नाही आणून देईल? मग कोर्टाने शिक्षा द्यायची 2 महिने, 4 महिने, 10 महिने लोकांची माती भडकवायची म्हणून, ही शिक्षा कोणाला होईल? या स्वामीला शिक्षा होईल की नाही होईल? होईलच, कारण कोर्ट साक्षी पुरावारच देखतं, पाहतं आणि त्याप्रमाणे निर्णय करत असतं. हा माणूस भडकवतो, नास्तिकतेचा प्रचार करतो, अशा तऱ्हेने तर येशू ख्रिस्ताला सुळावर चढवलं गेलं, ते अशा तऱ्हेने चढवलं गेलं ना की हा नास्तिकता करतोय आणि प्रचलित धर्माचा विरोधी वागतोय, अशा तऱ्हेने त्याच्यावर आरोप करून साक्षी पुरावे देऊन त्याला दोषी धरून सुळावर चढवलं गेलं होतं की नाही? तशाच तऱ्हेने इथे पण होऊ शकतं. मी आपलं सांगितलं, लोकांच्या श्रद्धा आहेत म्हणून अशा करत नाहीत, पण असं होऊ शकतो. पण अशा तऱ्हेचे निर्णय, हे निर्णय हे लौकिक व्यवहारातल्या कोर्टामध्ये होत नसतात. तर अशा तऱ्हेचे निर्णय हे संतांच्या दरबारामध्ये शास्त्राच्या विवेचनानेच होणार असतात आणि विवेचनामध्ये निश्चित हे सिद्ध होईल की तो जो 1 कोटीमध्ये तो एकटा माणूस सांगतोय की जगत प्रपंच हा खोटा आहे आणि जो ब्रह्मतत्व आहे हेच खरं आहे, हेच सत्य बोलतोय, हे संतांच्या दरबारामध्ये, शास्त्राच्या दरबारामध्ये सिद्ध होऊ शकेल. अशा तऱ्हेचे निर्णय माथेपरी निर्णय आहेत आणि हे निर्णय कोर्टाच्या दरबारामध्ये कधी लागत नसतात.